नमस्कार सर्वांना. थंड कोल्ड्रिंकच्या रिकाम्या झालेल्या प्लास्टिकच्या बॉटल आत्तापर्यंत तुम्ही टाकून दिल्या असेल तर इथून पुढे कधीच टाकू नका. आज मी तुम्हाला या प्लास्टिकच्या बॉटलचा जबरदस्त असा उपयोग दाखवणार आहे. यंदाच्या दिवाळीला खास असे दिवाळीसाठी घर सजावटीसाठी पाण्यावर चालणारे या प्लास्टिकच्या बॉटलपासून सुंदर असे आकर्षक दिसणारे दिवे कसे तयार करायचे हेच मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. त्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे तुम्हाला समजेल. अगदी पाच मिनिटांमध्ये तयार होणारे आणि एक रुपया खर्च न करता त्याचबरोबर घरातच असलेल्या साहित्यामध्ये वस्तूमध्ये आपण हे तयार करणार आहोत. कोणतीही वस्तू बाजारातून आणण्याची गरजच नाही. त्यासाठी मी इथं तीन प्लास्टिकच्या बॉटल कट करून घेतलेल्या आहेत आणि निम्म्या भागापर्यंत कट करून घेतलेल्या आहेत. दोन पांढऱ्या कलरच्या बॉटल आहेत आणि एक ग्रीन कलरची बॉटल आहे. या तीनही बॉटल कट करून घेतल्यानंतर याच्यामध्ये स्वच्छ पाणी मी इथं टाकून घेतलेलं आहे. आता पाणी टाकून घेतल्यानंतर इथं आपल्याला कोणताही कलर वापरण्याची गरज नाही. त्यासाठी इथं काटोकाट पाणी न भरता अगदी थोडंसं खाली पाणी भरून घ्यायचं आहे याच्यामध्ये. त्यानंतर ना याच्यामध्ये एक एक बॉटल जी आहे ती ग्रीन कलरची आहे, म्हणजे तिच्यामध्ये पाणी टाकलं तरी पण त्याच्यामध्ये ग्रीन कलरच दिसत आहे. पण ज्या दोन उर्वरित बॉटल आहे ज्याच्यामध्ये आपण पाणी भरलेलं आहे याच्यामध्ये मी एका बॉटलमध्ये अर्धा चमचा हळद पावडर टाकून घेणार आहे, जी की आपल्या स्वयंपाकघरामध्ये असते किंवा देवघरामध्ये सुद्धा हळदी कुंकू असतंच. ती हळद घेतली तरीही चालेल. हळद पावडर एका बॉटलमध्ये टाकल्यानंतर दुसऱ्या बॉटलमध्ये अशाच पद्धतीने अर्धा चमचा मी इथं कुंकू टाकून घेतलेला आहे. आता हळदी कुंकू छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता लाल पिवळा असा इथं आपला कलर तयार झालेला आहे आणि कलरमध्ये हे दिवे सु दिसायला इतके सुंदर आणि आकर्षक दिसतात की घराला खूप छान अशी शोभा येते हे दिवे लावल्यानंतर. आणि शक्य शक्यतो सांगायला गेलं तर हे दिवे अगदी पाण्यावर चालतात. त्यानंतर मी इथं ह्या पाण्यामध्ये अजून डेकोरेशन किंवा सजावटीसाठी छान असे सुंदर लुक येण्यासाठी याच्यामध्ये गुलाबाच्या पाकळ्या मी इथं टाकलेल्या आहेत. तुमच्याकडे घरामध्ये जे काही फुलं उपलब्ध असतील ते तुम्ही टाकले तरीही चालतील किंवा नाही टाकले तरीही चालतील. त्यानंतर ब्लॉ बॉटलचे जे काही झाकण होते इथं बॉटलच्या झाकणाला अगदी इथं मी होल पाडून घेणार आहे मधोमध. त्यासाठी मी इथं दिव्यावरती खिळा असा गरम करून घेतलेला आहे आणि त्यानंतर मधोमध होल पाडून इथं घेतलेला आहे. आता तीनही या झाकणांना बॉटलच्या झाकणांना अशा पद्धतीने होल पाडून घेतल्यानंतर आपण इथं वाती तयार करून घेऊया. त्यासाठी मी इथं कापूस घेतलेला आहे. लांब आणि सरळ वाती तयार करत आहोत. याआधी देखील मी तुमच्यासोबत लांब सरळ वाती कमी वेळामध्ये जास्त वाती कशा तयार करायच्या घरातीलच चार वस्तूंचा उपयोग करून तुमच्यासोबत शेअर केला आहे तो व्हिडिओ. त्या व्हिडिओची लिंक याच व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देत आहे, तिथे जाऊन तुम्ही चेक करू शकता आणि तो व्हिडिओ बघू शकता. दिवाळीला भरपूर अशा वाती लागतात, त्यामुळे वाती आधीच बनवून ठेवलेलं बरं. त्यानंतर मी इथं जी काही वात बनवून घेतलेली आहे ती वात मी ह्याच्यामध्ये बॉटलच्या झाकणामध्ये अशा पद्धतीने ओवून घेणार आहे. जास्त जर मोठं होल झालं तर वात खाली जाण्याची शक्यता असते, त्यामुळे होल पाडताना थोडीशी काळजी घ्या. त्यानंतर इथं सरळ वात अशा पद्धतीने टाकून घेतलेली आहे. बॉटलच्या झाकणामध्ये आपण जो काही दिवा लावणार आहोत तर बॉटलच्या झाकणाच्या आतल्या बाजूने इथं वात ठेवायची आहे. वात फक्त आपण तेलामध्ये बुडवून घ्यायची आहे. त्यासाठी मी इथं फक्त चमचा तेलामध्ये बुडवून घेतला आणि अशा पद्धतीने तेल टाकून घेतलेलं आहे. अशाच पद्धतीने तीनही जे काही झाकण आहेत त्यांना मी वाती लावून घेतल्या आणि वातींना थोडंसं फक्त तेल लावून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर झाकणासकट ह्या वाती आपण आता उचलून ह्या बॉटलमध्ये ठेवायच्या आहेत. अशा पद्धतीने तुम्ही इथं जास्तीत जास्त दिवेसुद्धा बनवण्यासाठी अजून प्लास्टिकच्या बॉटलचा उपयोग करू शकता. घर सजावट करण्यासाठी, घर छान असे दिसण्यासाठी, यंदाच्या दिवाळीला घर छान असे सुशोभित करण्यासाठी असे हे पाण्यावर चालणारे दिवे नक्कीच बनवू शकता. या झाकणामध्ये अजून फक्त अर्धा चमचा मी तेल इथं टाकून घेतलेलं आहे आणि काडेपेटीच्या मदतीने सर्व दिवे इथं पेटवून घेतलेले आहेत. तर बघा किती छान असे सुंदर आकर्षक हे दिवे आपले इथं पाण्यावर चालणारे दिवे इथं तयार झालेले आहेत. याआधी देखील मी तुमच्यासोबत पाण्यावर चालणारे दिवे तो व्हिडिओ देखील शेअर केलेला आहे. तो व्हिडिओ जर तुम्हाला बघायचा असेल किंवा ज्यांनी कोणी पाहिला नसेल तर याच व्हिडिओच्या खाली त्या व्हिडिओची मी लिंक देत आहे, जाऊन बघू शकता. देवघराच्या अवतीभोवती ठेवण्यासाठी, घरामध्ये कुठंही घर सजावट करण्यासाठी किंवा बड्डेचं सेलिब्रेशन करायचं असेल किंवा त्यावेळेससुद्धा तुम्ही घरामध्ये अशा पद्धतीने हे दिवे नक्कीच लावू शकता. बघू शकता किती छान असे सुंदर दिसत आहे आणि अंधारामध्ये सांगायला गेलं तर हे दिवे खूपच सुंदर आणि आकर्षक अजून घराची शोभा वाढवतात. तुम्ही सुद्धा यंदाच्या दिवाळीला असे हे पाण्यावर चालणारे एक रुपया खर्च न करता हे दिवे नक्कीच बनवा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करून नक्की सांगा.